ऐक देवा पांडुरंगा, सुखाचं ठेव र बाबा. ए बाबू उठ, ए बाबू. आता रे देवा, मलाच उठायला उशीर झाला का काय? दोन्हीच्या दोन्ही कार्टे नाहीत, उशीर मलाच झालाय वाटतं. अरे देवा देवा. अनु, हा? दार तर लावलेले, वरचं दार उघडे. कुठं गेले हे दोघं? फोन करते. अगं ऐक, कार्टीचा फोन स्विच ऑफ का लागतो या? का चार्जिंग केला का नाही का काय राहते आता? रे देवा, बाबूला लावते.
यायला कोणाचा फोन येतोय? हाय कशाला आहे यातले फोन करते सकाळच्या बाहेर काय माहित. इथं आणि ना पत्ता नाही, लाफडा झाला सांग, जाऊ दे नाही उचलत. आता काय माहित. तुझ्या चैत्या भांडवळाला दाखवतो, इथं मदर फोन करते आणि ह्या आणि चैत्या गेलाय पळून.
हे पण गाबडं कट करतोय. हाय सकाळी सकाळी काय ये काय चालल्यात नाटकं ह्यांची. आता रे देवा. हॅलो.
हॅलो.
अरे बांबू, सकाळी सकाळी कुठं गेलायस?
अगं त्या आणि चैत्या गेलाय पळून.
काय आता माझ्या देवा, तुझी किरडी उचलीन, पहिल्यांदा तिला घेऊन ये. मला काय सांगायचं नाही.
ते झालाय डोक्याला ताप, मी त्यांना सुचतोय, तू कालवा करू नको, तू शांत राहायचं.
कशाचा किरडीचा गाव कालवा करतोय बांबू, पहिल्यांदा तिला घेऊन ये, कुठं असेल तिथनं.
अगं बस मी बघतो, ठेव.
ठेव फोन.
काय घातल्या चैत्याचा मारूनच टाकतो आता गावल्यो. बापाला तर अजून काय माहित नाही.
<laughs>
काय घातली गाडी तर पेट्रोलला पण आता संपायचं.
अरे देवा, गाबडीनं बोलली तीच खरं केलं की. आता मी काय करू? आता कधी गेली आणि मला कशी जाग नाही आली देवा. आता ज्या पाहुणे बघायणार त्याचं काय? अरे देवा पांडुरंगा विठ्ठला, आता पाहुण्यांच्या पुढं कुणाला दाखवू? आता काय करू? काहीतरी विचार कर, विचार कर बाया, काय करू? भटजीला नाही, भटजीला फोन करून काय करू? हिच्या बापाला फोन करते. मुर्दा गेलाय मित्रांच्या लगीन, पोरांची लगीन लावतोय, इथं स्वतःची पोरगी गेलेली कळा ना. हॅलो हॅलो हॅलो, कुठं आहे तुम्ही? ती लगीन बिगीन गेलं खड्ड्यात, आत्ताच्या आत्ता घरी यायचं निघून. काय झालं म्हणजे? ती तिकडं मित्राच्या पोरांची लगीन करायच्या आधी स्वतःची पोरगी पळून गेली, ती येऊन बघा आधी. पहिल्यांदा घरी या, काय बी करून. हो गेली तुमच्या त्या लाडक्या भाच्यावर मुर्द्यावर. मला काय सांगायचं नाही, तासात तुम्ही मला हिथं पाहिजे. ठेवा फोन. आता काय करू देवा? आता त्या भटजीला पण सांगायला लागेल की काय खरं नाही. काय करू? भटजीला फोन करते. काय करू, काय करू? हॅलो, नाही, हा नाही, ते अहो ते जरा इकडं अडचण झाली होती. येणार आहेत का? मी काय म्हणती, ऐकून तर घ्या. आज जरा पाहुणे कॅन्सल करावं यायची. नाही अहो, ते पोरगीचा पेपर आहे आज. हो अहो, वर्ष वाया जायला आता तेवढ्यासाठी कशाला. हां, ते अहो माहीत नव्हतं, ती रात्री तिच्या उशिरा ग्रुपवर मेसेज आला ना पेपर आहे म्हणून. हो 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 हो, मी करते तुम्हाला फोन. हां, तिचा पेपर झाला ना की फोन करते. हां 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 हां, नाही असू द्या, 15 दिवसांनी काय 8 दिवसांनी आलं तरी चालतं, काय नाही तसं, पण आजच्या दिवस नको. हां हां, सांगा तेवढं पाहुण्यांना त्या. हो हो, मी तुझा पेपर संपलं ना की तिचा फोन तो, हां तुम्हाला फोन करते. हो हां हां, ठेवू का मग? हां हो हो, चालते चालते. हां.
काय घातली?
अच्छा, आहे का आतली प्लॅटो पण संपलो का आत्ताच. आयला प्लॅटो पण नाही गाडीत. गाडी याला लागला सगळा. काय करायचं, कोणाला फोन करू आता सकाळच्या बारी काय कळा ना. यायला कुठं आलोय काय माहित आता मी, यायची माहित कुठं आहे रे?
बोल की.
अरे इथं असं आलो या इथं क्या पंपाच्या खाली बघ, तेवढा बुलेट घेऊन ये की.
बरं आलो. हाय बुलेट माझ्याकडेच आहे कालपासनं.
आपला ॲटो संपला आहे, आतली आहे SS मधलं बुलेट घेऊन ये तेवढं.
बर आलो. पशी जायचं आणि काय म्हणायचं?
हा ये लवकर, विषय झाला ये. हा अरे आतली आयला लावला आहे का नाही, गाडीला धड चावी पण नाही. काय घालायची इथं लावावी इथं.
कुठं आलोय आपण?
तू रात्री झोपली उठतीस का? झोपत झोपत खाली तर बस स्टँडमध्ये तुला उतरवलं. आलोय आपण, लांब आलोय.
रात्री तर दादानं बघितलं आपल्या ट्रॅव्हल्स तुझ्या मित्राला पण लय मारलाय.
चिक्क्याला लय मारला, मी बघितला खिडकीतनं. माराय नव्हतं पाहिजे एवढं खरं, माहिती आहे का? या भावाला लय खरं लय मस्ती माहिती आहे का?
ते तर आहेच, मला टेन्शनच येतंय.
ते एक दिवशी ज्या दिवशी चुकीत गावल का नाही माया, मग त्याला मी सांगणार काय.
मला तर लय टेन्शन आलंय, काय होतंय आणि काय नाही आता.
आणि तुझ्या आईनं तर कालावच केला असेल घरी.
मला पप्पांचं टेन्शन आलंय, त्यांना समजलं पण नसलं का असेल काय माहिती.
बरं जाऊ दे, आता इथनं आपल्याला पुढं बस स्टँड आहे, तिकडं तिकडं जायचं. तिथनं मग मित्र येणार, तिथनं मग आपण चौकट जायचं, ते निर्णय घेऊ आपण.
चालतंय, चालेल.
भूक लागली, चल खाऊ.
ए.
काय आणि पत्त्या बित्या लागला का तुम्हाला काय?
काय झालं?
तुला माहित नाही विषय काय होता?
मला नाही माहित.
अरे आणि आणि गेली पळून, ती चैत्या आलताला घेऊन गेलाय पळून, तिला सुटतोया.
होय.
एवढी एसएस घेऊन जा फक्त घरी तू, मग मी जातो तिकडे सोडून ते बघतो कुठं काय आहे.
चालतंय.
त्यांचं बघू देत मला नियोजन. कलव एसएस आणि जा घरी जाईल गाडी तेवढी कलव गाडी आणि जाऊ दे घरी. बरं ऐक की एक काम कर, तुला जा आणि यांच्या इथं कुठं दिसला तर लगेच फोन टाक, विषय करू लगेच.
हा हा बरं बरं चालतंय
पकडायचा आता एक तर डोक्याला ताप झाला, इज्जतीच्या नावाला गोडा लागेल.
चालतंय की.
हा तेवढं लगेच सांग मला.
हो. आईला आद्यानं तर काय सांगितलं नाही आपल्याला कुठं जात्यात काय. जाऊ दे, कुठं जातोय चैत्या भांडवल गावल की त्याला पण गावल्यावर दाखवतो कुठं जातोय. वा.
आपलीच आता इथंच काय
हम्म.
एक मिनिट दुसरं बोंबी काय बसायचं घंटा आपण त्यांना गावात त्याला काय मामाचं वाईट वाटतंय मला व्हायच.
लांब गेलेच पाहिजे.
मामाने केलं असतं सपोर्ट पण तुझ्या आई.
हम्म.
हॅलो.
बोल की राशिश.
अरे आणि गावली.
काय आणि इथे गावलाय?
हा ये, मी तुला लाईव्ह लोकेशन पाठवतो, लवकर ये, इथंच आहेत मग यापाशी.
5 मिनिटात लगेच पोचतो इथं.
हात करत्यात गाडीला.
हा लोकेश तोंड लगेच आलो, लगेच. हा आलो आलो आहे गाडीवरच आहे, आलो.
हा ये लवकर, लाईव्ह लोकेशन पाठवतो तुला.
आणि मला काय वाटा नाही
मग काय करायचं आता?
बोलायचं.
फोन करू. फोन करून घेतो.
हॅलो बंटे, अरे थांबलो इथं जोशीमध्ये. हां ये ये, तेवढे स्कूटी घेऊन ये लवकर. हां थांबलोय, ये लवकर.
डोकं लावा म्हणजे झालं.
काय चैतू गारट्या गुरट्याचं बोलावलंयस हा?
बरं झालं आला.
धर नीट जा, काय फोन कर काय वाटलं तर.
तू जा, तू जा, तुझ्या बाद्या मारतो.
जाऊ का मी आता? चालतंय, जातो जातो.
हो
अरे
बस बस बस, चल लवकर चल लवकर.
जाऊ.
कुठे गेली असतात, तिकडे गेले बघ.
चहा पिऊ जरा, नाश्ता करू आता.
हा चालतं.
इथं चांगला भेटतो नाश्ता. दादा, दोन चहा द्या. इधर आम.
बस.
मामाचा फोन कशासाठी येतोय?
पप्पा कशाला फोन करतात?
मामाचा चला.
बघ बरं.
हा, बोला की मामा. अहो, तसं नाही काय. हा, इथंच आहे. बरं, चाल. हो, येतो. तुम्ही म्हणताय म्हणून येतोय मी. हा, येतो येतो. हा, ठीक आहे, चालेल. हा, आलो, एक तासभर लागेल, आलो. मामाचा फोन आलता ना, मामा म्हणलं घरी ये.
काय म्हणतात? मग आता काय करायचं?
जाऊ घरी. मग काय बोलते, हाणलं मामी, मार खाऊ. पण आता मामा शेवटी किती काय गेलं तरी मामाचा शब्द मी नाही खाली पडलो. जाऊ घरी.
चालतंय, जा.
चहा पे, जाऊ घरी.